शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी येथे केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय मिश्र टेनी यांच्या गुंडांच्या समाविष्ट असलेल्या गाड्यांच्या ताफ्याने, ज्यामध्ये त्यांच्या मुलाचा समावेश होता, त्यांनी भरधाव वेगाने शेतकऱ्यांवर गाडी चालवून 4 शेतकरी व एक पत्रकाराला चिरडून मारले. 12पेक्षा अधिक शेतकऱ्यांना गंभीर जखमी केले. शेतकरी आंदोलनाच्या इतिहासातील ही अत्यंत काळीकुट्ट व निषेधार्ह घटना आहे. या अनुषंगाने शहीद शेतकऱ्यांचा अस्थिकलश महाराष्ट्रभर फिरत असलेल्या अस्थिकलशाचे नेतृत्व जितेंद्र चोपडे हे करीत आहे. 12 नोव्हेंबर नांदगाव खंडेश्वर बस स्टॉप येथे अभिवादन सभा घेण्यात आली. येनस व मोखड येथे अभिवादन करण्यात आले. शहीद शेतकऱ्यांच्या अस्थिकलशाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रव्यापी अस्थिकलश अभिवादन यात्रा 27 ऑक्टोबरला पुणे येथील क्रांतीज्योती महात्मा फुले वाड्यातून निघून 18 नोव्हेंबरला मुंबई येथे हुतात्मा चौकात पोहोचणार आहे. ही अस्थिकलश यात्रा नागपूर जिल्ह्यातून अमरावती जिल्ह्यामध्ये दाखल झाली. यावेळी अभिवादन सभेचे अध्यक्ष इद्रिस भाई, माकपचे ज्येष्ठ कार्यकर्ते ज्ञानेश्वर शिंदे, किसान सभा जिल्हा सहसचिव श्याम शिंदे, शिवसेना प्रकाश मारोटकर, भाकप सुनील मेटकर, अमोल धवसे, DYFI Shaikh Mohsin, Vishal Shinde, Rajendra Raut, Jayendra Sune, Ramdas Mate, Ashish Ravekar, Dilip Mahalle, Ritesh Katane, Dinesh Bawane, Ankush Shinde, Rohit Kerekar, Santosh Surjuse, Sanjay Mandavdhare, Ganesh Sonone, Sanjay Dhoke व शेकडो जनसमुदाय उपस्थित होता. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.